नंदुरबार शहरातील शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे बिकटवर्ती हिरालाल चौधरी यांनी भाजपा पक्ष प्रवेश केला. निवडणुकीचे तोंडावर हिरालाल चौधरी यांनी भाजपा पक्ष प्रवेश केल्याने शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटातील नेते आणि कार्यकर्ते भाजपात जात असल्याने निवडणुकीत भाजपाला याचा फायदा होणार. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना शिंदे गटाला धक्का देत शिंदे गटाचे शहराचे नेते हिरालाल चौधरी यांनी भाजपा पक्ष प्रवेश केला. भाजपाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या उपस्थितीत हिरालाल चौधरी यांनी भाजपा पक्ष प्रवेश केला. काय निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटात फूट पडल्याने येणाऱ्या नंदुरबार नगरपालिकेसाठी याचा परिणाम जाणवणार आहे. शिवसेना शिंदे गटातून भाजपात येणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या वाढली असल्याने जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत याचा परिणाम जाणवणार आहे. तर शहरातील अनेक कार्यकर्ते आणि नेते देखील भाजपाच्या गोठ्यात आहेत. त्यामुळे याचा परिणाम नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणुकीवर होण्याची देखील शक्यता व्यक्त केली जात आहे. हिरालाल चौधरी हे दिले अनेक वर्षापासून आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे निकटवर्ती मानले जात होते. मात्र चौधरी यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे भाजप त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.